नमस्कार मित्रांनो, भीमा कोरेगावचे युद्ध हे भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचे सामाजिक परिवर्तन घडवणारे आणि स्वाभिमानाचे प्रतीक ठरलेले युद्ध आहे. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुण्याजवळ भीमा नदीच्या काठी असलेल्या कोरेगाव गावाजवळ हे युद्ध झाले. या युद्धात एका बाजूला इंग्रजांची लहान सैन्य तुकडी होती, ज्यामध्ये सुमारे पाचशे महार सैनिकासह एकूण आठशे सैनिक होते, तर दुसऱ्या बाजूला पेशवा बाजीराव दुसऱ्याचे सुमारे अठ्ठावीस हजार सैनिक होते. पेशवाईच्या काळात महार समाजावर अमानवी अन्याय, अपमान, गुलामगिरी आणि जातीय अत्याचार होत होते. त्यांना शिक्षण, शस्त्रधारण, प्रतिष्ठा आणि समान वागणूक नाकारली जात होती. पेशव्यांनी महार समाजाला सैन्यातून हद्दपार केले होते, तर इंग्रजांनी महार समाजातील शौर्य ओळखून त्यांना सैन्यात भरती केले. तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धाच्या पार्श्वभूमीवर इंग्रजांची फौज पुण्याकडे जात असताना पेशव्यांच्या प्रचंड सैन्याने भीमा कोरेगाव येथे त्यांना अडवले. संख्येने अत्यंत कमी असूनही महार सैनिकांनी अद्वितीय शौर्य, धैर्य आणि आत्मसन्मानाने लढा दिला. हा लढा केवळ इंग्रजांसाठी नव्हता, तर शतकानुशतके झालेल्या जातीय अन्यायाविरुद्ध आणि मानवी प्रतिष्ठेसाठी होता. दिवसभर चाललेल्या भीषण युद्धानंतर पेशव्यांच्या सैन्याला माघार घ्यावी लागली, ज्यामुळे हा पराभव केवळ लष्करी नसून जातीय अहंकाराचा पराभव ठरला होता. या युद्धात शहीद झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ इंग्रजांनी विजयस्तंभ उभारला असून त्यावर महार सैनिकांची नावे कोरलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगाव युद्धाला दलित समाजाच्या स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा इतिहास मानले आणि एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी त्यांनी विजयस्तंभाला अभिवादन करून या युद्धाला नवचैतन्य दिले. तेव्हापासून भीमा कोरेगावचा विजय हा शोषित, वंचित आणि उपेक्षित समाजासाठी प्रेरणास्थान ठरला आहे. आजही दरवर्षी एक जानेवारी रोजी लाखो लोक येथे येऊन विजयस्तंभाला अभिवादन करतात. भीमा कोरेगावचे युद्ध हे केवळ इंग्रज विरुद्ध मराठे असे सरधोपट न पाहता अन्याय विरुद्ध मानवता, गुलामगिरी विरुद्ध स्वातंत्र्य आणि अपमान विरुद्ध स्वाभिमान यांच्यातील ऐतिहासिक संघर्ष म्हणून पाहिला पाहिजे. पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार सैनिकांसमोर उभे राहून सिद्ध केले की विजय हा संख्येवर नव्हे, तर न्यायाच्या बाजूवर, आत्मसन्मानावर आणि संघर्षाच्या धैर्यावर अवलंबून असतो.
भीमा कोरेगावच्या लढाईचे नेतृत्व ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीतील कॅप्टन फ्रान्सिस स्टॉन्टन यांनी केले होते. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुण्याकडे कूच करत असताना त्यांच्या तुकडीला पेशवा बाजीराव दुसऱ्याच्या सुमारे अठ्ठावीस हजार सैन्याने भीमा नदीकाठी अडवले. भीमा कोरेगावच्या लढाईचे नेतृत्व ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीतील कॅप्टन फ्रान्सिस स्टॉन्टन यांनी केले होते. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुण्याकडे कूच करत असताना त्यांच्या तुकडीला पेशवा बाजीराव दुसऱ्याच्या सुमारे अठ्ठावीस हजार सैन्याने भीमा नदीकाठी अडवले. कॅप्टन स्टॉन्टन यांच्या ताब्यात असलेल्या सुमारे आठशे सैनिकांमध्ये दुसऱ्या बटालियन पहिल्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री रेजिमेंटमधील सुमारे पाचशे महार सैनिक होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी महार समाजाची निवड मुद्दाम केली होती, कारण महार समाज हा परंपरेने शौर्यवान, शिस्तप्रिय आणि युद्ध कौशल्यात निपुण होता. शिवकालीन व मराठा काळातही महार लोक लष्करी सेवा बजावत होते, परंतु पेशवाईत जातीय द्वेषामुळे त्यांना सैन्यातून काढून टाकण्यात आले होते आणि त्यांच्यावर अमानवी अत्याचार झाले होते. इंग्रजांनी ही परिस्थिती ओळखून महार समाजाला पुन्हा सैन्यात स्थान दिले, कारण ते पेशव्याविषयी नाराज होते, इंग्रजाप्रती तुलनेने निष्ठावान होते आणि अत्यंत कठीण परिस्थितीतही माघार न घेता लढण्याची मानसिकता त्यांच्यात होती. भीमा कोरेगावच्या युद्धातही हेच दिसून आले. संख्येने अत्यंत कमी असूनही महार सैनिकांनी कॅप्टन स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली अपार शौर्य दाखवले आणि दिवसभर चाललेल्या लढाईनंतर पेशव्यांच्या सैन्याला माघार घ्यायला भाग पडले. त्यामुळे कॅप्टन स्टॉन्टन यांचे नेतृत्व आणि महार समाजाची निवड ही केवळ लष्करी गरज नव्हती, तर महार सैनिकांच्या धैर्य, स्वाभिमान आणि लढाऊ वृत्तीवर इंग्रजांनी ठेवलेल्या विश्वासाचे ऐतिहासिक उदाहरण ठरले. बाबासाहेबांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला भेट देऊन अभिवादन केले आणि त्यावेळी त्यांनी या लढाईचे महत्त्व दलित समाजाच्या स्वाभिमानाशी जोडले. त्यांच्या मते हा विजय इंग्रजांचा नसून तो महार समाजाच्या शौर्याचा विजय आहे. त्यांनी असेही स्पष्ट केले की महार सैनिकांनी इंग्रजांसाठी नव्हे तर स्वतःच्या मानवी प्रतिष्ठेसाठी, अपमानातून मुक्त होण्यासाठी आणि अन्यायकारक व्यवस्थेविरुद्ध उभे राहण्यासाठी लढा दिला. बाबासाहेबांसाठी भीमा कोरेगाव ही लढाई दलित समाजाला सांगणारी होती की आपण जन्मता कमी नाही, आपण लढू शकतो, जिंकू शकतो आणि इतिहासही घडवू शकतो. म्हणूनच बाबासाहेब भीमा कोरेगावच्या लढाईला दलित चळवळीच्या आत्मसन्मानाचा ऐतिहासिक आधारस्तंभ मानतात आणि आजही हा विजय शोषित वंचित समाजाला संघर्ष, शिक्षण आणि संघटनाची प्रेरणा देत राहतो.
भीमा कोरेगावच्या लढाईनंतर पुण्यात झालेले बदल हे केवळ एक युद्धाचे परिणाम नव्हते, तर पेशवाईच्या अंताची सुरुवात आणि सामाजिक सत्तात्मक उलथापालथीचे संकेत होते. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगाव येथे पेशव्यांच्या सैन्याला माघार घ्यावी लागल्यानंतर पुण्यातील पेशवाईची दहशत, आत्मविश्वास आणि राजकीय पकड मोठ्या प्रमाणात कमकुवत झाली. पेशवा बाजीराव दुसरा पूर्णतः पराभूत झाला आणि पेशवाईचा अंत झाला. परिणामी पुणे शहर इंग्रजांच्या ताब्यात गेले. पेशवाई संपल्यामुळे पुण्यातील जातीय अत्याचारांची अधिकृत व्यवस्था ढासाळली. महार, मांग, चांभार यासारख्या शूद्र अतिशूद्र समाजावर असलेली अमानवी निर्बंध हळूहळू कमी होऊ लागले. इंग्रजी सत्तेच्या स्थापनेनंतर पुण्यात कायदा सुव्यवस्थेत बदल, न्यायालये, पोलीस व्यवस्था आणि लिखित कायद्याची संकल्पना आली, ज्यामुळे पेशवाईतील मनमानी शिक्षा व जातीय दडपशाहीला मर्यादा आल्या. महार समाजाला पुन्हा सैन्यसेवेत संधी मिळाल्या. सरकारी कामकाजात मर्यादित का होईना पण प्रवेश मिळू लागला आणि स्वाभिमानाची जाणीव निर्माण झाली. पुण्यात शिक्षणाची नवी दारे उघडली गेली. इंग्रजी शिक्षण, मुद्रणालये आणि विचार स्वातंत्र्य वाढले, ज्याचा फायदा पुढे शोषित समाजालाही झाला. सामाजिकदृष्ट्या पाहता भीमा कोरेगावच्या लढाईनंतर पुण्यात अजिंक्य पेशवाई हा समज तुटला आणि वंचित समाजामध्ये आपणही अन्यायाविरुद्ध उभे राहू शकतो हा आत्मविश्वास निर्माण झाला. त्यामुळे भीमा कोरेगावानंतर पुण्यात झालेले बदल हे केवळ प्रशासकीय नव्हते, तर सामाजिक चेतनेचे, सत्तेच्या स्वरूपाचे आणि भविष्यकालीन सामाजिक चळवळीचे बीज रोवणारे होते. धन्यवाद.